विरोधात सारी भावकी, पण जिंकला तो कृष्ण, सुनेत्रा पवार यांची फेसबुक पोस्ट प्रचंड चर्चेत. राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी बारामतीत प्रचाराचं चांगलंच रान उठवलं आहे. सुनेत्रा पवार यांनी बारामतीमधील प्रत्येक गावाचा दौरा सुरू केलेला आहे. प्रत्येक गावात जाऊन त्या नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत, लोकांशी संवाद साधत आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. प्रत्येक जाती धर्माच्या मंडळाच्या लोकांना त्या भेटत आहेत, अधूनमधून मीडियाशी संवाद साधत आहेत. इतकेच नव्हे, ते फेसबुकवरूनही भावना व्यक्त करत आहेत. या निवडणुकीच्या धामधुमीत सुनेत्रा पवार यांची एक फेसबुक पोस्ट चांगलीच व्हायरल झाली आहे. या पोस्टमधून त्यांनी थेट महाभारताचा दाखला देत शरद पवार गटाला आणि विरोधकांना सवाल केला आहे. श्रीकृष्णाच्या विरोधात सारी भावकी होती, पण जिंकला तो कृष्णच, अशा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, असं सुनेत्रा पवार यांनी फेसबुक पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. कार्यकर्त्यांच्या भावनांच्या संदर्भात सुनेत्रा पवार यांनी ही पोस्ट केलेली आहे. त्यांच्या या पोस्टची चर्चा होत आहे. सुनेत्रा पवार आज भोर, वेल्हा, मुळशी दौऱ्यावर होत्या. सारोळा येथील नागरिकांची त्यांनी भेट घेतली. सारोळा येथे सुनेत्रा पवार यांनी आल्या त्यांच्या आजोळची आठवण आली, अशा भावना त्यांनी फेसबुक पोस्टमधून व्यक्त केल्या. Bureau report, S B N Marathi, Pune.